विसरू नको हरिनामाला. हात जोडूनी माझी विनंती, हात जोडूनी माझी विनंती तुला, विसरू नको हो, विसरू नको हो हरिनामाला. दिनरात तुम्हाला नाही आराम, चिंता संसाराची कामच काम. माया जाळ सोडा जाणून मर्म, प्रभू नाम ध्यानी लावे पुण्यकर्म. मिळे सुख शांती आनंद मनाला. हात जोडून माझी विनंती तुला, विसरू नको हो हरिनामाला. जन्मासी आला विनवणी करुणी, जन्मभर राहीन तुझ्याच चरणी. बेईमान झाला दुसऱ्याच क्षणी, वारा कलीचा घुसताच कानी. फसवू नको बा त्या ईश्वराला, फसवू नको बा त्या ईश्वराला. हात जोडून माझी विनंती तुला, विसरू नको हो हरिनामाला, विसरू नको हो हरिनामाला. तरुणपण गेले वानप्रस्थाश्रमी, वृद्धपण येता बनतो निकामी. करीतो विनंती हरिराम नाम देवा अंतःकरणी. जीवनरूप नावही लाव किनाऱ्याला. हात जोडूनी माझी विनंती तुला, विसरू नको हरिनामाला, फसवू नको बा त्या ईश्वराला.